नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज परत एक मोठी बातमी आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणार आहे परिणाम. हे आहेत नवीन बदल आणि कोणती पाच कामे महत्त्वाची आहे या बातमीमध्ये दिलेली आहेत. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला अशा प्रकारे लाईक करा आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ यूट्यूबवर टाकल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला, कशा प्रकारे आहे बातमी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सर्व कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कोणते पाच बदल आहे आणि कशा प्रकारे तुमच्या पगारावर परिणाम होऊ शकतो याविषयी या बातमीमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. बघा, एक एप्रिलपासून नवे आर्थिक वर्ष लागू होणार आहे. त्यानुसार प्रशासकीय आणि दैनंदिन आयुष्यात मोठे बदल होणार आहेत. त्याचा सरळ परिणाम तुमच्या पगारावर होऊ शकतो. जाणून घेऊयात नेमके या दिवसात काय बदल होणार आहेत आणि आपल्याला कोणती कामे लवकर उरकली पाहिजेत. दरम्यान एकतीस मार्च रोजी रविवार सुट्टी असल्याने ही पाच कामे तीस मार्चपर्यंत उरकायला हवीत. तर बघा मित्रांनो, केंद्र सरकारने केलेल्या नव्या घोषणेनुसार आता पाच लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. बँकेतील चाळीस हजारापर्यंतच्या रकमेच्या व्याजावर कोणताही कर लागू होणार नाही. भाडे आकारणीवर टी डी एसची मर्यादा अडीच लाखापर्यंत करण्यात आली आहे. व्यापाऱ्यांसाठी जी एस टी भरणा करणाऱ्यांना एकतीस मार्च ही शेवटची तारीख आहे. आतापर्यंत ज्यांनी जी एस टी भरणा केली नाही त्यांना एकतीस मार्च ही शेवटची तारीख आहे. त्याचबरोबर तुम्ही जर पॅन कार्डशी आधार क्रमांक लिंक केला नसेल तर तुमचे पॅन कार्ड एकतीस मार्चपूर्वी बंद होईल. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार रद्द झालेल्या पॅन कार्डद्वारे I T R करता येणार नाही. समोर बघा, एकतीस मार्चपूर्वी तुम्हाला दोन हजार अठरा एकोणीस या वर्षासाठी तुमच्या उत्पन्नावरील आयकर भरावा लागणार आहे. ही तारीख चुकवल्यास तुम्हाला दहा हजारापर्यंतचा दंड भरावा लागेल. पाच लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना दंडाची रक्कम हजार रुपयापर्यंत आहे. दोन हजार अठरा एकोणीस या वर्षासाठी कर भरणा करताना झालेल्या चुका सुधारण्यासाठी ही शेवटची संधी आहे. त्याचबरोबर काही खुशखबर आहेत. बघा, एक एप्रिलपासून सर्व प्रकारची कर्जे स्वस्त होणार आहेत. रिझर्व्ह बँकेने जाहीर केलेल्या नव्या नियमावलीनुसार बँका आता एम सी एल आरऐवजी मध्यवर्ती बँकेने जारी केलेल्या रेपो रेटच्या आधारे कर्ज देतील. त्यामुळे सर्व कर्ज स्वस्त होणार आहेत. त्यामुळे ज्या बँकांचे कर्जे एम सी एल आरनुसार आहेत त्यांचे व्याजदर कमी होतील. त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी संघटनसुद्धा मोठा बदल करू शकते. नव्या नियमावलीनुसार नोकरी बदलल्यानंतर तुमचे पी एफ खाते आपोआप ट्रान्सफर होईल. त्यामुळे नोकरदारांना पी एफ खाते पुढील कंपनीकडे सोपवण्याची अर्ज करत बसण्याची गरज नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही बदल आणि काही महत्त्वाची कामे याविषयी आपण माहिती बघितली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.